नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
आमदार आमचे मार्गदर्शक योगेश अण्णा टिळेकर साहेब या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील.
नावापुरता हिंदू अवघ्या हिंदुत्वाची शान.
बोलो भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता राजे उमाजी नायकांचा. आज आपल्या सासवड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले या राज्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, राज्याचे माजी मंत्री आणि सामान्य कार्यकर्त्याच्या मागे भक्कमपणे उभे राहणारे आपल्या सर्वांचे नेते आदरणीय रवींद्रनाथ चव्हाण, ज्यांच्या नेतृत्वामध्ये आपल्या सर्वांना ही निवडणूक जिंकायची आहे, या शहराचा या मतदारसंघाचा विकास करायचा आहे, असे आपल्या सर्वांचे सहकारी माजी आमदार आदरणीय संजयजी जगताप साहेब, माझे विधिमंडळातील सहकारी आमदार विक्रांतजी पाटील, राज्याचे भारतीय जनता पक्षाचे महामंत्री आदरणीय राजेशजी पांडे, या जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष शेखरजी वडणे, या शहराचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आनंदजी जगताप, सर्व सन्माननीय व्यासपीठ, नगराध्यक्ष पदाच्या आपल्या सर्वांच्या उमेदवार, की त्या तीर्थक्षेत्र आरंभला अ दर्जा द्या, त्या क्षेत्राचा विकास करा. ऐंशी वर्ष संघर्षानंतर सुद्धा कोणी त्याकडे लक्ष दिलं नाही. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागच्या वर्षी माळी समाजाची अस्मिता असलेला श्री क्षेत्र आरंभला तीर्थक्षेत्राचा दर्जा दिला आणि दोनशे कोटी रुपयांचा विकास आराखडा सुद्धा मंजूर केला. ही अस्मिता माळी समाज आणि बहुजनांचा विचारांचा वारसा महा फुले दाम्पत्य, ज्या फुले दाम्पत्याने या देशाला समता दिली, त्या फुले दाम्पत्यांना भारतरत्न द्यावा यासाठी सुद्धा ऐंशी वर्षाचा संघर्ष आमच्या या ठिकाणी होता. जगताप साहेब मागच्याच अधिवेशनामध्ये आदरणीय चव्हाण साहेबांनी त्याला पाठिंबा दिला, मी वरच्या सभागृहावर पाठिंबा दिला आणि ऐंशी वर्षानंतर महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना भारतरत्न मिळावा हा ठराव या राज्य सरकारने केला. समाजाच्या अस्मितेचा सन्मान केला, समाजाच्या विचाराचा सन्मान केला. ज्या भिडेवाड्यामध्ये सावित्रीबाई फुलेंनी स्त्री शिक्षणाची चळवळ पुढे आणली, त्या भिडेवाड्याला सुद्धा राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा दिला आणि त्याचंही काम देवेंद्रजींच्या माध्यमातून संपूर्ण झालं. हे काम हे सरकार या ठिकाणी करते आणि जात पात भेद विसरून समाजाला पुढे नेण्याचं काम हे सरकार करत आहे. सर, तुम्ही सुद्धा एका सामान्य कुटुंबाच्या आमच्या शेखर वडणे सारखा जो सासवडचा कार्यकर्ता आहे त्याला सुद्धा जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी भारतीय जनता पक्षाने दिली. हा सुद्धा न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलं. आणि म्हणून भारतीय जनता पक्ष प्रत्येक समाज बांधवांना एकत्र करून काम करणारा पक्ष आहे. या देशाला, या राज्याला पुढे नेणारा पक्ष आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की जो विकास मोदी साहेबांच्या माध्यमातून राज्यामध्ये येतोय, जो विकास राज्याच्या आदरणीय देवेंद्रजींच्या माध्यमातून या शहरामध्ये आणायचा असेल तर आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाचं कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबून आदरणीय काकी आणि आमच्या नगरसेवकांना आपण निवडून द्यावी अशीच विनंती करतो. सरांनी आता सांगितलं की आदरणीय दादा काल परवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये आले. सर, कालच पूजा झाली, झाली ना पूजा? गुरुवारची पूजा झाली का मावशी? मग पूजा करताना लक्ष्मी कुठल्या फुलावरती होती? कुठल्या फुलावर? कमळाच्या फुलावर. देवेंद्रजींच्या माध्यमातून दीड हजार या माझ्या बहिणींना सन्मान करण्यासाठी जी योजना आली ती कमळावरती आली. आणि पुढे सुद्धा या शहराचा विकास करायचा असेल तर या शहरामध्ये लक्ष्मी आणायची असेल तर भारतीय जनता पक्षाचं कमळ आपण निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.